शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही great maharashtra पाहताय. तर मित्रांनो, म्हैस पालन जे व्यवसाय करताय त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही पूर्णपणे बघा. गोठा बांधणे हा म्हैस पालनामधला सगळ्यात पहिला पार्ट असतो. तर यांनी आधुनिक पद्धतीचा गोठा बांधलाय, तर गोठा कसा असावा, कसा बांधलाय, त्यामध्ये त्यांचं कसं नियोजन आहे, तर आपण ते बघूया. तर हा व्हिडिओ तुम्ही बघा. नमस्कार, चॅनलमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत.
नमस्कार.
तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
कल्पेश सुनील जगताप, राहणार गणेगाव दुमाला, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हम्म. हम्म. बरं, आता किती म्हशीचं नियोजन तुम्ही करताय?
तीस म्हशीचं नियोजन केलं आणायचे.
बरं, अजून आणायचे आहे तुमच्या म्हशी. तर यांची सुरुवात आहे, तर त्याच्या आधी त्यांनी गोठा बांधलाय, तर कसा बांधलाय ते अधिक बघूया आपण. तर आम्हाला माहिती सांगा जरा, कसं कसं केलेलं आहे तुम्ही आणि किती बाय कितीचा आहे सांगा मग.
हा गोठा आहे साठ बाय चाळीस, म्हणजे साठ फूट लांबी, चाळीस फूट रुंदी, साधारण तीस म्हशीचा गोठा आहे.
बरं. हम्म.
एका लाईनमध्ये दहा म्हशी बसतात.
हम्म. अशी जी जागा आता तुम्ही आता तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्ही इकडून जे ते तिकडेपर्यंत बघू शकता, तर ते साठ फूट आहे ना पूर्ण, आणि अशी लाईन अशी चाळीस फूट आणि इकडून इकडं साठ.
अशी साठ, हा साठ फूट, अशी चाळीस फूट, साठ.
सगळं बांधण्यासाठी किती खर्च आला?
हे सगळं बांधण्यासाठी शेडचा आणि मजुरी वगैरे सगळं मिळून आठ लाख रुपये झाले.
आठ लाख रुपये. बरं, आता हे बघा तुम्ही इथं म्हशी पूर्णपणे बांधून इथं चाऱ्याचं नियोजन इथं आणि पाण्याचं वगैरे ह्यातच का?
ह्याचंच पाणी
हां, म्हणजे इकडून आता इकडे बघा, इकडून पाणी येणार पूर्णपणे.
इकडून पाणी येणार. पाणी चालू करू का?
हम्म.
वर कॉक चालू करू का?
आता इथून बघा तुम्ही हे,
वर वर
आता इथून पाणी येणार पूर्ण. तर तुम्ही इकडे बघू शकता, आता हे जे पाणी आलेलं, आता हे पाणी पूर्णपणे हे भरणार आणि इकडून पाणी तिकडे सोडलं जाते. म्हणजे इकडे वेस्टेज वगैरे ते पाणी आहे त्याचं पण त्यांनी नियोजन केलेलं आहे. तर आता तुम्ही हे जे जागा आहे तिकडे बघू शकता, ही वासरांसाठी ठेवलेलं आहे, म्हणजे एवढा मोठा पेस त्यांनी ठेवलेला आहे एवढा. आणि इकडे जे नियोजन आहे पूर्णपणे, तर टोटली यांचं आठ लाख रुपये गेलेत असं म्हणणं आहे. म्हशी अजून त्यांनी घेतलेल्या नाही आहेत. तर हा आधुनिक पद्धतीचा गोठा आहे, तर हाईटला पण खूप उंचीचा आहे. आता यामध्ये किती हाईट ठेवले तुम्ही?
हे चौदा फूट हाईट ठेवलेले.
चौदा फूट, म्हणजे पूर्णपणे.
हा, म्हणजे पहिल्या पहिल्या कप्प्यात चौदा फूट, दुसऱ्या कप्प्यात बारा फूट, तिसऱ्या कप्प्यात दहा फूट.
हम्म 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 आणि हाईट तुम्ही चौदा फूट ठेवले, वर पत्रे जे आहेत ती सिमेंटचे वापरलेत, कारण काय?
चौदा फूट. सिमेंट सिमेंट उन्हाळ्यामध्ये गरम होत नाही आणि हाईट जास्त दिल्याचे कारण म्हणजे हा गोट्यामध्ये हवा खेळती राहण्यासाठी मशीनला त्रास वगैरे होत नाही उष्णतेत उन्हाळ्यामध्ये.
बरं. हम्म हम्म आता ह्या ज्या लाईनला आहे, आता ही पूर्ण लाईन, तर यामध्ये किती म्हशी बसतील?
हा, दहा म्हशी, एक चार चार फुटावर एक कडी, चार फुट अंतर ठेवलेलं आहे आपण कडीचं एका.
आणि इकडल्या साईडला काय?
इकडे बी वासनांसाठी केलेलं आहे.
वासरांसाठी. बरं, आणि असं तीन लाईन केले तुम्ही, म्हणजे टोटल तीस म्हशी.
तीन लाईन केलेले आहे. तीस तीस म्हशी
बरं, आणि चाऱ्यांसाठी कुठं नियोजन आहे?
चाऱ्यांसाठी पुढचं शेड मारायचं आहे, अजून काम चालू आहे.
आता हे तर शेड बांधणार तुम्ही.
हा हा
हम्म. आता किती टक्के काम झालंय, आता काय राहिलंय मग नक्की?
फक्त आता एक वीस टक्के काम राहिले शेडचं फक्त, बाकी सगळे ह्यात रेडी.
किती दिवसात हे झालं सगळं?
म्हशी बांधायला सगळं ह्याला गेले की दोन महिने गेले, दोन महिने.
दोन महिने. बरं, आणि आता म्हशी कधी भरणार तुम्ही?
म्हशी आता एक पंधरा दिवसांनी जाणार आहे आणायला.
बरं, आणि मुराच भरणार आहे का?
मुरात
हं. ह्यासाठी हे पहिल्यांदाच व्यवसाय करताय का आधी होता कशाचा?
नाही, आधी होता ना आधी व्यवसाय ह्याचाच होता आपला मशीनचा.
कशाचा होता? बरं बरं बरं, चालतंय. तर आधुनिक पद्धतीचं हे जे शेड आहे तर तुम्ही इकडे बघू शकता. तर असं प्रकारे आता इथं काय करणार आहे, चाऱ्याचं नियोजन, म्हणजे इथं पुढे शेड बांधणार, चारा कुट्टी वगैरे इथं होणार आणि इकडे सगळ्या म्हशी अशा असणार आहे. तर हे अशा प्रकारचं शेड आहे, तर तुम्ही बघू शकता. तर तुम्ही पण अशा प्रकारचं शेड वगैरे बांधू शकता. पूर्णपणे कॉन्क्रीटचं केलेलं आहे. धन्यवाद. तर तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं great maharashtra चॅनलकडून खूप खूप आभार. तुमचा व्यवसाय असाच तुम्ही वाढवत राहा. तुम्हाला व्यवसायासाठी great maharashtra चॅनलकडून शुभेच्छा. धन्यवाद.